रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, तुम्ही सध्या पाहत आहात की हार्वेस्टर मशीनने ऊस काढणी कशी केली जाते. पूर्वी पंधरा ते वीस मजूर लागायचे, पण आज एक मशीन संपूर्ण शेतात काम करत आहे. हे हार्वेस्टर मशीन ऊस आधी खालीपासून कापतं, मग ऊस साफ करून थेट ट्रॉलीमध्ये टाकतं. यामध्ये माणसाचा डायरेक्ट संपर्क कमी असल्यामुळे काम वेगाने होतं. एक हार्वेस्टर दिवसभरात जवळपास आठ ते दहा एकर ऊस काढू शकतो. शेतकऱ्यांसाठी हार्वेस्टर खूप फायदेशीर आहे. आजकाल मजूर मिळत नाहीत आणि खर्चही जास्त आहे. हार्वेस्टरमुळे आपला वेळ वाचतो, खर्च कमी होतो, ऊस वेळेत साखर कारखान्याला पोहोचतो. मात्र मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे दोन बाजू असतात. हार्वेस्टरमध्ये काही ठिकाणी मजुराचे काम कमी झाले आणि काही वेळा उभा ऊस किंवा फुटलेला ऊस राहतो. पण मोठ्या क्षेत्रात पाहिलं तर हार्वेस्टर आजच्या युगात काळाची गरज बनली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हार्वेस्टर शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे की नुकसानकारक? तुमचं मत हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत हा हार्वेस्टिंग करत असतानाचा व्हिडिओ पहा आणि तुमच्याही शेतामध्ये कधी हार्वेस्टर आलं होतं का हेही आम्हाला सांगा आणि त्यातल्या तुम्हाला काय काम सोपं वाटलं आणि काय काम अवघड वाटलं हार्वेस्टरचं हेही आम्हाला या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा.